चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेलची हुलकावणी. जगभरातील 8 युद्धे मिटवल्याची टिमकी वाजवत नोबेल शांतता पुरस्कारावर आडून आडून दावा करणारे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुरता पचका झाला आहे. प्रतिष्ठित नोबेल पुरस्काराने हुलकावणी दिल्याने ट्रम्प यांचा आत्मस्तुतीचा फुगा फुटला आहे. व्हेनेझुएलाच्या नेत्या मारिया कोरिना मचाडो यांना बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. पीस रिसर्च इन्स्टिट्यूट ओस्लोचे संचालक ग्रॅगर यांनी आधीच ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळण्याची शक्यता कमी असल्याचं मत व्यक्त केलं होतं. ट्रम्प यांनी स्वतःला जागतिक शांतता दूताच्या रूपात प्रस्तुत केले असले तरी त्यांच्या प्रशासकीय धोरणांमुळे आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि निशस्त्रीकरणाच्या बाबतीत अल्फ्रेड नोबेल यांच्या विचारांशी विसंगती दिसून आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. विजयादशमी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षानिमित्त रविवार दिनांक 12 रोजी पथसंचलन सादर करण्यात येणार आहे. हे सुरळीत पार पडावे यासाठी पोलीस प्रशासनाने सहकार्य करावी अशी विनंती माजी आमदार ॲडव्होकेट अनिल बेनके यांनी बेळगाव शहर पोलीस आयुक्तांना केली आहे. विजयादशमी आणि स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त रविवार दिनांक 12 रोजी शहरात RSSचे भव्य पथसंचलन निघणार आहे. या पार्श्वभूमीवर ही भेट घेण्यात आली. त्यावेळी स्थानिक स्वयंसेवकांनी पोलीस आयुक्तांना याबाबत माहिती दिली. पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी याबाबत आपण योग्य ते सहकार्य करू अशी ग्वाही दिली. सद्गुरू श्री पंत महाराजांच्या उत्सवाची सांगता. कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंत बाळेकुंद्री येथील पंत महाराजांच्या 120व्या पुण्यतिथी समारंभाची सांगता उत्साहाने झाली. श्री पंत महाराजांच्या पालखी सोहळ्याने तसेच महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता भक्तिभावाने करण्यात आली. हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शुक्रवारी दुपारी 12 वाजता पंत महाराजांचे वंशज रंजन पंत बाळेकुंद्री यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर दत्तारती व यमुनाक्का भजनी मंडळाच्या महिलांनी आरती म्हटली. यावेळी दत्त संस्थानाचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच शेकडो भक्तांनी देखील यामध्ये भाग घेतला होता. दुपारी प्रेमानंद टिपरी कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी श्रींची पालखी आमराईतील पूजास्थानी जाऊन गावातील वाड्यात पोहोचली व उत्सवाची सांगता भक्तिभावाने करण्यात आली. यात्रेनिमित्त पंत बाळेकुंद्रीत विविध स्टॉल्स उभारण्यात आले होते. मुलांच्या मनोरंजनासाठी पाळणे व विविध खेळ देखील थाटण्यात आले आहेत.
आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय, आरती अवधूता जय जय.
गुलमोहर बागतर्फे आयोजित चित्रकला प्रदर्शनाची सांगता. गुलमोहर बागतर्फे आयोजित पर्वकलेचा उत्सव या चित्रकला प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद मिळाला. रविवारपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाची सांगता गुरुवारी झाली. शेकडो विद्यार्थ्यांनी व कलाप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट दिली. कला महर्षी के. बी. कुलकर्णी आर्ट गॅलरी, वरेरकर नाट्यसंघ, टिळकवाडी येथे हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कालावधीत के. व्ही. शंकर, शिल्पा कडकभावी, चंद्रशेखर रांगणेकर, दिनेश रेवणकर, शिवाजी बेकवाडकर यांनी प्रात्यक्षिक दाखवले. या प्रदर्शनात एकूण 32 चित्रे मांडण्यात आली होती. निसर्ग, पोर्ट्रेट, व्यक्तिचित्रे व इतर महत्त्वाच्या विषयांवरील चित्रांचा यामध्ये समावेश होता. प्रदर्शनात अजित हुलमनी, अंजली पवार, चंद्रशेखर रांगणेकर, दिनेश रेवणकर, जी. एम. बेळगली यांनी सहभाग घेऊन आपल्या कलेचे प्रदर्शन घडविले.
संतांच्या अवमानकारक चित्रपटाबाबत हिंदू जनजागृती समितीचा इशारा. राष्ट्रसंत समर्थ श्री रामदास स्वामी महाराज यांनी रचलेल्या मनाचे श्लोक या पवित्र धार्मिक ग्रंथाच्या नावाचा वापर करून त्याच नावाने मराठी चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. हा हिंदूंच्या श्रद्धेचा बाजार मांडण्यासारखे आहे. हा समर्थ रामदास स्वामींचा अपमानच आहे, अशी भूमिका हिंदू जनजागृती समितीने घेतली आहे. उच्चतम नैतिक मूल्ये शिकवणाऱ्या ग्रंथाचे नाव केवळ मनोरंजन, व्यावसायिक लाभ आणि सवंग प्रसिद्धीसाठी वापरणे हा कोट्यवधी श्रीराम भक्तांच्या आणि समर्थ भक्तांच्या धार्मिक भावना पायदळी तुडवण्याचा प्रकार आहे. संत परंपरेचा हा अपमान हिंदू समाज कदापि सहन करणार नाही. या चित्रपटाचे नाव तात्काळ बदलले जावे, अन्यथा हिंदू समाज आंदोलन करेल, तसेच चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही, असा इशारा हिंदू जनजागृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. हिंदू जनजागृती समितीचे महाराष्ट्र आणि छत्तीसगड राज्य संघटक सुनील घनवट यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. तसेच याबाबत कठोर इशारा देण्यात आला असून तातडीने यावर कार्यवाही व्हावी, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. 10 ऑक्टोबरला महाराष्ट्रात मनाचे श्लोक नावाचा चित्रपट प्रदर्शित होत आहे. याचं ट्रेलर रिलीज झालेलं आहे. मनाचे श्लोक, समर्थ रामदास स्वामींनी जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या नावाने या चित्रपटाच्या नावाचा नाव देणं म्हणजेच एक प्रकारे हिंदूंच्या श्रद्धांचा बाजार मांडण्यासारखं आहे. मनोरंजनासाठी, पैसे कमवण्यासाठी, प्रसिद्धीसाठी हे कशाला हवंय? या संदर्भात सेन्सॉर बोर्डनं या चित्रपटाचं नाव बदलण्यासाठी तत्काळ त्यांना सूचना दिल्या पाहिजेत. हे नाव बदललं पाहिजे. एरवी अन्य धर्मियांच्या बाबतीत बायबल असेल, कुराण असेल, याच्याशी संबंधित चित्रपट आला किंवा चित्रपटात काही संवाद घेतले अयोग्य, तर मात्र सेन्सॉर बोर्ड लगेच कृती करतं. मग याबाबत शांत का आहे? 2015ला लालबाबू प्रियदर्शनी वर्सेस अमृतपाल सिंह 2015चा सर्वोच्च न्यायालयाचा एक निवाडा आहे की रामायण जो हिंदूंचा धर्मग्रंथ आहे, या धर्मग्रंथाच्या नावाचा वापर हा व्यावसायिक हेतूने कोणालाही करता येणार नाही. असं जर त्याबाबत निर्णय झाला तर मनाचे श्लोक या ग्रंथाचा वापरही व्यावसायिक हेतूने करता कामा नये. हे चित्रपटाचं नाव बदललं पाहिजे, बिनशर्त हे मागं घेतलं पाहिजे, अशी हिंदू जनजागृती समितीकडे आम्ही मागणी करतोय. हा चित्रपट तोपर्यंत प्रसारित करू नये, प्रदर्शित करू नये, अन्यथा हा चित्रपट आम्ही निश्चितपणे त्याला रस्त्यावरती उतरून विरोध करू आणि बंद पाडू. नमस्कार.
काळ्या दिनाच्या आचरणावर बंदी घालता येणार नसल्याचा उच्च न्यायालयाचा निर्णय. महाराष्ट्र एकीकरण समितीला दिनांक 1 नोव्हेंबर रोजी राज्योत्सवाच्या दिनी काळा दिन पाळण्यास किंवा त्याचे प्रसिद्धीकरण करण्यास प्रतिबंध घालण्याची मागणी करणारी याचिका कर्नाटक हायकोर्टाने फेटाळून लावली आहे. या निर्णयामुळे राज्योत्सवाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या वादामध्ये नवा अध्याय जोडला गेला आहे.
ही याचिका मल्लाप्पा चयप्पा अक्षरद यांनी दाखल केली होती. त्यात म्हटले होते की समितीकडून दरवर्षी कन्नड राज्योत्सवाच्या दिवशी काळा दिवस साजरा केला जातो, यामध्ये राज्याचा अवमान होत आहे. मात्र हायकोर्टाने याबाबत बोलताना याबाबतची बंदी घालण्याची मागणी फेटाळून लावली आहे. मुख्य न्यायमूर्ती विभू बाखरू आणि न्यायमूर्ती CM Poonacha यांच्या खंडपीठाने स्पष्ट भूमिका घेतली की कोणत्याही व्यक्तीला किंवा संघटनेला आंदोलन, निदर्शन किंवा सभा घेण्यास सर्वसाधारण प्रतिबंध घालणे हे लोकशाही मूल्यांच्या विरोधात आहे. अशा प्रकारचा आदेश देणे योग्य ठरणार नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. चंदगडच्या आमदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न. मुंबई येथून राजकीय वर्तुळातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चंदगड मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून खंडणी उकळण्याचा प्रयत्न झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. एका अज्ञात महिलेने आमदारांकडे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये एकूण 10 लाख रुपयांची मागणी केली होती. या सततच्या त्रासाला कंटाळून आमदार पाटील यांनी अखेर ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार ही अनोळखी महिला त्यांना गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून संपर्क साधत होती. त्यानंतर तिने विविध मुद्द्यांवरून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. तसेच उलट पोलिसात तक्रार देण्याची देखील माहिती दिली. याबाबत आमदार शिवाजी पाटील यांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून चितळसर पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आहे. एका लोकप्रतिनिधीला लक्ष्य करून खंडणी उकळण्याचा हा प्रयत्न असल्याचे सायबर पोलिसांनी म्हटले असून या प्रकरणाचा तपास गांभीर्याने सुरू केलेला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.